नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी, खूपच सोपे, अतिशय झटपटीत तयार होणारे अनंत चतुर्थी निमित्त आज आपण बनवूया तळणीचे मोदक. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. तळणीचे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम त्याचं पीठ तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ टाकून दोन मोठे चमचे कडकडीत तापलेलं तेल घ्यायचं आहे व सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडंसं दूध टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता. पीठ मळण्यासाठी साधारणतः एक वाटी दूध इथे लागलं आहे. इथे मी सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलं. तयार केलेलं मोदकचं पीठ दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याचं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलं आहे. तूप तापलं की त्यामध्ये आवडीप्रमाणे थोडेसे ड्रायफ्रूट कट करून टाकायचे आणि एक चमचा खसखस घ्यायची आहे, ती सुद्धा या तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची. त्यानंतर दोन वाटी किसलेला ओला नारळ घ्यायचा आहे व तो सुद्धा एक मिनिटासाठी यात परतवून घ्यायचा. त्यानंतर एक मोठी वाटी गुळाची पावडर घ्यायची आहे. गुळाची पावडरऐवजी तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. त्यानंतर ती सुद्धा या मिश्रणामध्ये दोन ते तीन मिनिटे चांगली परतवून घ्यायची आहे. मोदकसाठी लागणारं मिश्रण इथे तयार झालं आहे. त्यानंतर एक चमचा वेलची पूड टाकून पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर मोदक बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पीठ मळून ठेवलं होतं. त्या पिठाचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. तयार केलेला पिठाचा गोळा पोलपाटावर ठेवून छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी अगदी पातळ किंवा अगदी जाडही नको, मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची. तयार केलेली पोळी हातावर घेऊन अलगद हाताने याच्या कडा पाडायच्या आहेत. तर इथे आपण मोदकसाठी कडा पाडून घेतल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये मावेल तेवढंच सारण यात भरून मोदकचा आकार द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे मोदकसुद्धा तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
इथे आपले सर्व मोदक तयार झाले आहे. त्यानंतर आपण या मोदकला फ्राय करून घेऊ. तर त्यासाठी एका पॅनमध्ये किंवा एका कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून सर्व मोदक गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत पाच ते सहा मिनिटे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणतः पंधरा ते सोळा मध्यम आकाराचे मोदक तयार होतात. पाच मिनिटासाठी इथे मी मोदक चांगले फ्राय करून घेतले आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने बाकीचे मोदकसुद्धा इथे आपण फ्राय करून घेतले आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच सोपी, खूपच कुरकुरीत तळणीचे मोदक. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.